आणि हा एरिया कुठला? डोंबिवली गरीब.
गरीबाचा वाडा वेस्ट.
नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरच्या माझ्या YouTube चॅनलवरती आपल्या माझ्या YouTube फॅमिलीचं आणि सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आणखीन एक आज आपल्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. बघा, माझ्या पाठीमागे बघताय गणपतीचा कारखाना आहे आणि या गणपतीच्या कार्यशाळेमध्ये, कारखान्यामध्ये मी आज आलो आहे. डोंबिवलीमध्ये आहे, डोंबिवली पश्चिममध्ये गरीबाचा वाडा या ठिकाणी. आणि माझ्या बाजूला बघताय टी शर्ट बघा, माझा सिंधुदुर्ग, आपल्या कोकणातला आहे, कुडाळमधला. कुठलं गाव कुडाळमध्ये?
कुडाळमध्ये माझं निवजे गाव आहे.
निवजे गाव. निवजे गावचा आपला परब म्हणून आहे, बरोबर ना?
हो, बरोबर.
हा, परब म्हणून आहे. त्या मित्राचा आज मी खास करून त्याच्या कार्यशाळेला भेट देण्यासाठी आलो आहे, त्याचं प्रमोशन करण्यासाठी आलो आहे. मी माझ्या YouTube चॅनलवरती नेहमी मराठी व्यावसायिकांचं प्रमोशन करत असतो, त्यांना पुढे जाण्यासाठी त्यांचे व्हिडिओ बनवत असतो, माझ्या सोशल मीडियावरती ते व्हायरल करत असतो. तर बघा, गेल्या 20 वर्षाचा अनुभव, त्यांचा कारखाना कल्याणमध्ये आहे, कोळशेवाडीमध्ये, आणि डोंबिवलीमधले हे पहिलंच वर्ष आहे त्याचं. त्याला जवळजवळ 20 वर्षाचा अनुभव आहे गणपती बनवण्याचा. स्वतः गणपती हाताने बनवतात, साच्याने बनवतात, सुंदर सुंदर मूर्त्या त्यांच्याकडे आहेत. आता ही एक छोटी मूर्ती बघा, स्वतः त्यांनी हाताने बनवलेली आहे. काम चालू आहे, व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून तो माझ्या बाजूला उभा आहे. तर आपण आता थोडंसं त्याच्याकडनं माहिती घेऊया की किती वर्षापासून तो काम करतायत, कशा प्रकारे गणपतीच्या मूर्त्या बनवतायत, काय करतायत. इकडे एक बघा. तर मित्र, जरा थोडक्यात तुझ्या व्यवसायाबद्दल आपल्या YouTube फॅमिलीला सांग, म्हणजे जेणेकरून लोकांना समजेल तुझा.
नमस्कार, माझं नाव तुषार महादेव परब. माझं मूळ गाव कोकणच आहे. तसं सिंधुदुर्गामध्ये कुडाळमधून निवजे गाव आहे. पण मी आता मागचे 10 वर्ष कल्याणमध्ये आहे. पण आमचा कारखाना आहे तो 20 वर्षापासून कल्याणमध्ये आहे. आता या वर्षीपासून डोंबिवली वेस्टला आहे, गरीबाचा वाडा इथे. तर मागच्या 10 वर्षापासून मी मातीकाम करतो इथे, मातीच्या मूर्त्या बनवतो. त्यामध्ये आम्ही लाल माती आणि शाडू मातीमध्ये बनवतो मूर्त्या. तर त्याचं काम आम्ही कंटिन्यू चालू असतो वर्षभर आमचं. आणि आमच्या मूर्त्या बाहेर जातात, मुंबईपासून ते नाशिकपर्यंत, नागपूरपर्यंत जातात. आणि म्हणजे पाहिजे असेल तर आम्ही इथून पण मूर्त्या देतो, पोचवायच्या असेल तर आणून पण घरी देतो मूर्त्या त्याच्यामध्ये. आणि शाडू मातीच्याच पूर्ण मला मूर्त्या भेटतील तिथे, POP आम्ही करत नाही.
बघा, मी माझ्या ग्राहकांना हेच सांगत असतो की अशा पद्धतीचे जे मुलं काम करतायत त्यांना थोडंसं सोशल मीडिया माहिती नसतं, YouTube काय आहे माहिती नसतं. मलाही माहिती नाही आहे, पण मला जे काही ज्ञान आहे, मी गेल्या 4-5 वर्षापासून माझा व्यवसाय व्यतिरिक्त इतर व्यावसायिकांचं प्रमोशन करत असतो. तर जास्तीत जास्त त्यांच्या व्यवसायाची जाहिरात कशी होईल माझ्या सोशल मीडियावर, माझ्या व्हॉट्सअपवरती, माझ्या यूट्यूबवरती, मी ते दाखवण्याचा माझ्या इतर ग्राहकांना प्रयत्न करत असतो, फॉलोअर्सना प्रयत्न करत असतो. तर आपला हा कोकणातला तरुण युवा उद्योजक आहे जो गेल्या 10 वर्षापासून मूर्त्या बनवतोय. तर नक्की जर आपण डोंबिवलीकर असाल, नुसतं डोंबिवलीच नाही तर मुंबईमधल्या, मुंबई उपनगर, नवी मुंबईमधल्या पण मी ग्राहकांना, फॉलोअर्सना आवाहन करेन की आपल्याला जर सुंदर सुंदर मूर्त्या हव्या असतील, प्रॉपर आपला कोकणातला आहे, तर तुम्ही इथे येऊन त्याच्याकडनं घेऊ शकता. आपण आता ज्या मूर्त्या पाठीमागे त्याने कशा प्रकारे बनवलेल्या आहेत, काम चालू आहे, त्याचं ह्या व्हिडिओच्या मार्फत आपण त्याचं निरीक्षण करूया, बघूया. या बघा, एक छोटी मूर्ती आहे लाल मातीची, किती सुंदर बनवली आहे बघा. अशा प्रकारे ह्या लाईनीत मूर्ती आहेत, आपण ह्या व्हिडिओमध्ये बघू शकता. दाखवा सगळ्या त्यांना. नाव कसं?
अमोल राणे.
बघा, आपला हा एक दुसरा युवा उद्योजक मित्र आहे आपल्या कोकणातला, अमोल राणे म्हणून डोंबिवलीला राहतो आणि तोही गेल्या 5 वर्षापासून मूर्ती बनवण्याचं, त्याला सुंदररित्या कलर काम करण्याचं, त्याला फिनिशिंग टचअप देण्याचं, त्यामध्ये हिरे असतील, डायमंड असतील ते लावण्याचं काम करतो.
नमस्कार.
आता त्याला विचारूया त्याला किती वर्षाचा अनुभव आहे आणि त्याला कशी आवड निर्माण झाली आणि तो कशा पद्धतीने काम करतो, तोच त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती देईल.
नमस्कार. माझं नाव अमोल रोहिदास राणे आहे. राजापूरचा आहे मी आणि अशा प्रकारे शाडू मातीचं काम चालू आहे आणि याला पाट कलर, वॉर्निश, गोल्डन, डायमंडचं काम, सर्व फिनिशिंगचं काम मी करतो सर्व. आणि सर्व कलर आहे तिथे, सर्व कलरचं काम करतो. अशा प्रकारे शाडू मातीचं काम चालू आहे आणि आमच्या मूर्त्या खूप ठिकाणी जातात, खूप ठिकाणी त्यांचे ऑर्डर असतात. अशा प्रकारे गणपतीचं काम चालू आहे. तुम्ही वेळात वेळ काढून आल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा.
बघा, हे असे आपले तरुण मुलं हे काम करतात, मेहनत करतात. त्यांना प्रत्येकाला व्यवसायाचं प्रमोशन करणं जमत नाही, तर आम्हाला जे काही ज्ञान आहे किंवा आमचे जे काही फॉलोअर्स आहेत ते आम्ही त्यांचं व्यवसाय लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.
नक्की त्यांच्या ह्या कार्यशाळेला, डोंबिवलीतल्या कार्यशाळेला भेट द्या. डोंबिवली सहित पूर्ण मुंबई उपनगर, नवी मुंबईसह ते मूर्ती तुम्हाला प्रोव्हाइड देतील. घरपोच हवी असेल तर घरपोच सुद्धा देतील. सुंदर सुंदर मूर्त्या आपण सगळ्या बघितलेल्या आहेत. त्यांच्या या श्री लंबोदर कला मंदिर या कार्यशाळेला मी माझ्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरकडून खूप खूप शुभेच्छा देईन. असंच आपण एकमेकांनी पुढे जाऊया, एकमेकांना सपोर्ट करूया, एकमेकांचं प्रमोशन करूया आणि आपला मराठी माणसाला पुढे नेऊन आपला हा महाराष्ट्र, आपला भारत देश सुजलाम सुफलाम बनवूया. मित्रांनो, एकमेकांचे पाय ओढू नका, तर एकमेकांना हात द्या. ह्या संकल्पनेतून जर आपण चाललात ना तर आपण खूप असं पुढे जाऊ. धन्यवाद.
खरंच खूप खूप धन्यवाद, तुम्ही इथे वेळात वेळ काढून आलात. श्री लंबोदर कला मंदिर यांच्यातर्फे तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचा बिझनेस तुम्ही खूप छान असं मार्गदर्शन करतात, खूप छान तुम्ही प्रमोशन करतात. तुमच्यासाठी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा Morya.
धन्यवाद. Thank you, thank you.
Shri Swami Samarth.
मार्गदर्शन मला जे ज्ञान आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न करतो. मी काही मोटिवेशन स्पीच देणारा व्यक्ती नाहीये, पण माझे जे काही 5 वर्षाचा कार्यकाळ आहे किंवा मला जे व्यवसायाबद्दलची माहिती आहे, जी तळमळ आहे किंवा प्रत्येक व्यवसायाने एकमेकांना सपोर्ट कसा करावा हे जे काही ज्ञान आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न करतो. चला धन्यवाद, इथेच थांबतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
गणपती गणाधीशा वक्रतुंड मोरया, एकदंत दयावंत तूच बाप्पा मोरया. गणपती गणाधीशा.